नाशिक आणि नगर भागात झालेल्या जोरदार पावसामुळे 46 दिवसात पैठण येथील जायकवाडी धरण ओव्हरफ्लो झाले आहे. धरण काठोकाठ भरल्यामुळे मराठवाड्यातील शेती सिंचनाचा प्रश्न 2 वर्षासाठी मिटला असून शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. आज धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आले आहे.
मंगळवारी दुपारी जायकवाडी धरणाचे 27 पैकी 18 दरवाजे अर्धा फूट वर उचलून 9432 क्युसेक या वेगाने गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू केलाय. धरणात पाण्याची आवक बघून विसर्ग कमी अधिक केला जाईल असे धरण नियंत्रण कक्षातून सांगण्यात आलंय. सध्या जायकवाडी धरणात 97.30 एवढा जलसाठा उपलब्ध असून 12,000 क्युसेक या गतीने पाण्याची आवक सुरू आहे. गोदावरी पात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होत असल्याने गोदावरी नदी पात्र दुथडी भरून खळखळून वाहत आहे. हे दृश्य बघण्यासाठी धरण परिसरात पर्यटकांची गर्दी बघायला मिळतीये. प्रत्येक पर्यटक हे दृश्य मोबाईल कॅमेऱ्यात कैद करून सोशल मीडियावर व्हायरल करत असल्याने नागरिकांना अपडेट मिळत आहे. पर्यटकांची गर्दी बघता पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी जायकवाडी धरण परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. धरण फुल भरल्यामुळे धरणाच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.
मराठवाड्याची जलसंपत्ती म्हणून ओळख असलेल्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी ही 100% झाली असून सोमवारी या धरणातून 6 दरवाजे वर उचलून अर्धा फूट वर उचलून जवळपास 6000 क्युसेस या वेगाने पाणी सोडण्यात आले होते. मंगळवारी सोमवारी मध्यरात्री पुन्हा 6 दरवाजे उघडण्यात आली आणि मंगळवारी दुपारी 12 वाजता एकूण 18 दरवाज्यातून 9000हून अधिक क्युसेस या वेगाने गोदावरीत विसर्ग केला जात आहे. या विसर्गाचा फायदा मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सिंचनासाठी होणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यासाठी ही आनंदाची आणि सुखदायक अशी बातमी आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.